चिनू, मी रानात कामाला चालले बरं का, दार उघडं ठेवून कुठं बाहेर जाऊ नकोस. ती खुरपान रे इकडं. अरे देवा, चप्पल तुटली की.
अगं आय, चप्पल तुटली होय?
हो यार, आता नवीन घ्यायला पैसे बी नाही ती. जाऊ दे, ही धर, रानातच तर जायचंय.
अगं पण
जाऊ दे रे, मला उशीर झालाय, ठेव जा, जाते घरात, आलीच मी. चिनू बाळा, जरा पाणी आण र.
बरोबर आहे, ठीक आहे. अगं आय, तुझ्या तर पायात रगात येते की, काय लागलं ग तुला?
अरे काय, बिना चपलीची गेली नव्हती का रानात, त्याच्यानंच काहीतरी काटा बिटा टोचला असेल. असू दे, तेवढं लागायचंच, आणि आपल्याला काय त्याची सवयच आहे, रोज काट्यातच आहे आपण चालायचं. असू दे बाळा.
थांब बस.
अरे कुठं चाललायस?
आलो जरा. आय, ही ग चप्पल, मी तुझ्यासाठी नवीन चप्पल आणले.
अरे चिनू, हे चप्पल कुठनं आणलंस र? कुणाची चोरी बिरी केलीस का काय?
अगं आय, ऐक तर, मी कोणाची चोरी नाही केली.
मग काय केलंस?
दादा.
बोल की रे.
दादा, मला माझ्या आईसाठी चप्पल घ्यायची आहे.
किती रुपये आणलेत तू?
अहो दादा, माझ्याकडे पैसे नाहीत.
अरे मग तुला मी काय फुकट चप्पल देऊ का मग?
अहो तसं नाही, मी तुमच्या दुकानातलं पडल ते काम करतो, त्या कामाच्या बदल्यात फक्त माझ्या आईसाठी चप्पल द्या.
बरं बरं चालतंय, मग जा तेवढे ते बॉक्स नीट लाव. ए पोरा, सहा वाजले की तुला घरी जायचं नाही का?
होय होय, जाय जाय की.
हे घे तुझ्या आईसाठी चप्पल आणि हे तुला माझ्याकडून दोनशे रुपये.
नको नको दादा, मला माझ्या आईनं शिकवलंय, कोणाच्या कष्टाचा पैसा फुकट नाही घ्यायचा. आणि हो दादा, धन्यवाद बरं का.
नशिबानं मला नवरा तर चांगला नाही, पण मूल लयच भारी दिले.
गवस आय, रडू नको.